गणेशोत्सव मंडळाचे आजपासून जे सभासद आहेत, ग्रामस्थ आहेत आणि भक्तमंडळी आहेत, गणेश भक्त, त्यांनी कृपया इथं आसनस्थ व्हावं अशी मी नम्र विनंती करतो आणि आपण कार्यक्रमाला सुरुवात करूया. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देवो सर्व कार्येषु सर्वदा. श्री सत्पुरुष पंचायतन मोरजी पंचायतन देवदेवतांचा आशीर्वाद घेऊन आजच्या या मोरजी सार्वजनिक गणेशोत्सव लॉटरी कुपनाचा शुभारंभ आपण इथं करत आहोत. आणि खूप आनंदाची गोष्ट आहे की मोरजी सार्वजनिक गणेशोत्सवामध्ये खरोखरच एक उत्स्फूर्त असा प्रतिसाद गेली अनेक वर्ष आम्हाला लाभत आहे आणि मला तर खूप बरं वाटतं, कारण खूप असा आनंद वाटतो की या गणेशोत्सवामध्ये उत्स्फूर्तपणे युवक सहभागी होऊन जे आमचे या गणेशोत्सवाचे जे कार्यक्रम आहेत किंवा गणेशोत्सव मंडळाचे जे विविध आपण उपक्रम राबवतो त्या उपक्रमामध्ये सहभाग घेऊन उत्स्फूर्तपणे या गणेशोत्सव मंडळाला आपण हातभार लावतो. मित्र हो, आपणा सर्वांचं गणेशोत्सव मंडळातर्फे मी इथं स्वागत करतो आणि आजच्या कार्यक्रमाला आपण प्रारंभ जोरदार टाळ्यांनी स्वागत करूया. प्रमुख पाहुण्यांच्या या भूमिकेमध्ये ते इथं उपस्थित आहेत. त्याच्यानंतर शुभारंभानिमित्त इथं जे चौथीतून पाच एक मुद्दा खास करून इथं उपस्थित करू इच्छितो. समाजामध्ये आपण मानाने फिरतो, समाजामध्ये आपण आपण त्यांच्याकडून पैसे आणतो किंवा एक देणगी आणतो आणि ती देणगी सार्वजनिक गणेशोत्सव विश्वस्त मंडळाच्या बॅनर खाली आपण त्याचा वापर करतो. आणि गेली अनेक वर्ष तुम्हाला मोरजी सार्वजनिक गणेशोत्सव हे मंडळ जे आहे ते मंडळ समाजोपयोगी वस्तू किंवा समाजोपयोगी जे जे उपक्रम आहेत ते समाजासाठी राबवून तोच पैसा परत समाजामध्ये देण्यासाठी उपक्रम करतो. हेच खरं वैशिष्ट्य या मोरजी सार्वजनिक गणेशोत्सव आहे. म्हणून त्यांचं जोरदार टाळ्यांनी अभिनंदन करूया. खूप खूप माझं ऊर भरून येतं, कारण अनेक
सरपंच नंतर माजी सरपंच
घरामध्ये आपल्या पाहुणे आले की त्याचा यथोचित सन्मान आणि सत्कार करणं हे आपले आद्य कर्तव्य आहे. आणि हा स्वागताचा सोहळा इथं आम्ही
ओम असतो मा सद्गमय तमसो मा ज्योतिर्गमय मृत्योर्मा अमृतं गमय. ओम शांती शांती. दिव्या दिव्या दीपोत्कार कानी कुंडल मोतीहार स्तुते दीपक ज्योती नमोस्तुते. मिळाला हा ज्या ज्यावेळी आपण त्यावेळी सदो
यांच्या संयुक्त विद्यमाने हा कार्यक्रम इथे आयोजित केलेला आहे. मित्रो, याच्यापुढे अनेक कार्यक्रम इथं होणार आहेत. त्याच्यामध्ये लहान मुलासाठी स्पर्धा म्हणा, नाटक, कीर्तन, संगीत असे अनेक कार्यक्रम इथं संपन्न होणार आहेत आणि त्या कार्यक्रमासाठी आपली उपस्थिती तितकीच प्रार्थनीय आहे. आणि म्हणूनच अशा प्रकारचे सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाचे जे उपक्रम असतात त्यांना गावागावातून प्रतिसाद मिळतो. सर्व भक्तगण 10 रुपये असे ना किंवा एक 50 रुपयाची लॉटरी काढून या गणेशोत्सव मंडळाला हातभार लावतात आणि तो एक 50 रुपयाची लॉटरी सुद्धा ही तितकीच 1 लाख देणार असतो, तितकीच त्या 50 रुपयाच्या लॉटरीला खूप महत्त्व असतं. कारण सामान्य मनुष्य, सामान्य इथं व्यक्ती येते, भक्तगण येते आणि 50 रुपयामध्ये ती लॉटरी घेते आपल्या भावार्थासाठी. ते आपल्याला लॉटरी लागावी किंवा आणि काहीतरी असा असा उद्देश नसतो की गणपतीच्या नावाने आपण हे सगळे कार्यक्रम करत आहोत. आणि गणपती आपल्याला माहिती आहे, ही बुद्धीची देवता आहे, सर्वांचं एक आवडतं दैवत आहे. म्हणूनच आपण त्याच्यावरती ठाम श्रद्धा, भक्ती, विश्वास ठेवतो. आणि म्हणूनच मोरजी सार्वजनिक गणेशोत्सव विश्वस्त मंडळ हे एक विश्वस्त मंडळ गोव्यामध्ये नाव रूपाला येत आहे आणि ते खरोखरच आमचं भाग्य आहे. जास्त वेळ न दवडता मी विनंती करतो आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे.
हा जो विश्वस्त मंडळाचा कार्यक्रम आहे, खरंच खरंच त्या लोकांनी इतके श्रम घेतात की वेगवेगळे कार्यक्रम घडवून आणणे चतुर्थीच्या वेळी इतके ते दंग असतात त्याच्यामध्ये की स्वतःचे घरी गणपती असला तरी ते इकडे झटून काम करून योग्य कार्यक्रम आयोजन करतात. तसेच मोरजाई संस्थांच्या ह्या पटांगणामध्ये हा आमचा जो हॉल आहे त्याला जर काही मदत लागली असेल किंवा देवस्थानाकडून काही समजा त्यांची अपेक्षा असेल तर महाजनाची संमती घेऊन त्यांना योग्य मदत केली जाईल.
कारण हा कार्यक्रम खरा म्हणजे सगळ्या मोरजीचा आहे आणि मोरजाई ही सुद्धा सगळ्या गावची आहे. जरी आमच्या इकडे शेटगावकर आणि बाकीचे फक्त महाजन असले तरी देवी ही सगळ्याचीच आहे आणि त्यासाठी काय योग्य सहकार्य लागत असेल तर त्या लोकांनी सांगावं. महाजनाकडून हे करून संमती घेऊन त्यांना योग्य ती मदत केली जाईल अशी मी जाहीर हे करतो. Thank you.
Ramnath Shetgaonkar तशेंच पंच मेंबर मोरजी पंचायतीचे, तशेंच अमित शेटगांवकर अध्यक्ष विश्वस्त मंडळ, रुपेश शेटगांवकर अध्यक्ष उत्सव समिती, प्रसन्नकुमार शेटगांवकर अध्यक्ष आर्ट अँड कल्चर समितीचे अध्यक्ष आणि रघुनाथ शेटगांवकर लॉटरीचे अध्यक्ष, तसेच तुम्ही सगळे ग्रामस्थ आणि आमची माणकुली भुरगीं, आयज तुमी हे म्हाका मोरजी सार्वजनिक गणेशोत्सव विश्वस्त मंडळ लॉटरीचें इनॉग्रेशन करपाक आपयल्ले बद्दल चडान चड तुमचें देव बरें करूं. सगळ्या कमिटीचे हांव चडान चड देव बरें करूं म्हणटा की तुमी आमकां एक शिवोलच्यान आमकां एक मान दिलो. खरेंच खरेंच तुमचे चडान चड आभार. बेसिकली आमचे जे जाणटे आसले ते मोरजेचेच, आमचे आजे शिवोले शिफ्ट जाले. सो आनी आमी आयज आमी शिवोले गांवान रावता. सो खरेंच हांव एक्चुअली पळोवंक गेल्यार एक डेकोरेटर, ह्या हॉलान हांव इव्हेंट्स काम घेता आनी तुमचे जे मोरजे जे हॉल आसा हे खरेंच आयज ग्रो जाता. हांवें पळयलां की डे बाय डे तुमचे जे कार्यक्रम जाता, तुमी बरेच बरी नाटकां हाडटा हांगा. खरेंच म्हाका एक प्रतिसाद जाता की असली नाटकां खंयसर जायना अशी. बरें ह्या फावटी तुमी गणपती एका प्रोग्रामान बऱ्यांतले बरें नाटक हाडलें आहा बॉम्बेच्यान. खरेंच तुमकां वालो अशेंच तुमी तुमच्या अध्यक्षाक कार्याध्यक्षाक खरें सांगता की अशेंच तुमी हे वर्सान वर्स उत्सव बरे तरेन मनोवचो आनी जर आमचे कडसून कितें मदत जाय खरेंच आमी सदांच तयार आसतले. देव बरें करूं.
पालक जर उपस्थित असतील दारू तर साठवण मिक्स त्यानंतर त्यानंतर धन्यवाद. शेडगावकर राज सौरभ, शेडगावकर झिलू.